पाण्याने काय केलं, जे मूळ नदी होती हे बंद केली आणि शेतांमधून पाणी पडलं. जे आपण म्हणतो की मातीतून जे सोनं उगवतं, आमची मातीच वाहून गेली आणि दगड आले, तर आम्ही सोनं कसं उगायचं?
तुम्ही चालून बघून पाहून घ्या लागल तो.
किती
कसे वाचणार आम्ही आता?
कित्येक लोकांच्या आमच्या गावातल्या शिवारातल्या कित्येक लोकांच्या जमिनी अक्षरशः म्हणजे बंजर झालेल्या.
काय नाही, हेच वावरच करतो आम्ही, काय नाही, पोरा बी असा हे वावरच करू राहिले सगळं.
हां,
पिकच राहिले नाही, आता बँकेचं कर्ज भरायचं कसं काय सांगा?
सोयगाव तालुक्यातल्या घोसल्यातलं हे शिवार आणि या शिवारात खळखळ झरे वाहत आहेत जमिनीमधून. आता मी सध्या उभा आहे ते शिवार आहे सोयगाव तालुक्यातलं बोरमाळ तांडाचं हे शिवार आहे. 15, 16, 17 सप्टेंबर, त्यानंतर सातत्यानं 26, 27 दिवसापासून सारखा पाऊस पडतोय आणि त्या पावसामुळं आता मागं बघू शकता तुम्ही की या शेताची जी आहे ती नदी झालेली आहे.
सर, मी सदाशिव राठोड, सरपंच या गावाचा. दिनांक 13, 14, 15 म्हणजे परवापर्यंत तेव्हापासून जे निसर्गाचा कोप या गावावरती पडला, तर त्या वेळेस परिस्थिती अशी भयावह होती की अक्षरशः लोकांना आपला जीव कसा वाचवायचा तेवढंच बाकी होतं. त्यांना बाकीच्या जमिनी, आपले घरं हे काय होऊन जातील त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं.
8 ते 10 एकराचा हा पूर्ण गटचा गट आहे.
हां,
फक्त यांच्या मालकीचा, यांचा, यांच्या मुलाचा, भावाचा हा 8-10 एकराचा आहे. तसाच त्यांचा आहे. यांचा हे आपण पुढे जर गेलो, हे गवळी परिवार, यांचा सुद्धा तसाच 10 ते 12 एकराचा गट पुढे आहे.
हां, मूळ नाला जो आहे तो तिकडून आहे, झाडांच्या पलीकडून आहे.
या झाडाच्या पलीकडून. हा, आणि हे शेत होतं, आता हा शेतातून असा सरळ झालाय.
शेतातून नाला पडला सर.
हे पूर्ण ठिबक तशी दिसते बघा, ते पैप गाळलेले आहेत, हे सर्व आहे.
नळ्या म्हणजे आता निघणारच नाही त्या.
अत्यंत विदारक आणि भयानक असं हे चित्र आपण बघतोय. तर शेती होती, शेती होतीच म्हणण्याची वेळ आलेली आहे.
हे पूर्ण क्षेत्र आहे.
पूर्ण.
हे पूर्ण चालू जमिनी आहे.
म्हणजे ह्या जमिनी नाल्याच्या काठावरच्या जमिनी होत्या समजा, वहीच जमिनी होत्या तुमच्या.
होय, ते स्वतःच्या मालकीच्या.
कित्येक लोकांच्या आमच्या गावातल्या शिवारातल्या कित्येक लोकांच्या जमिनी अक्षरशः म्हणजे बंजर झालेल्या, म्हणजे जमिनीच राहिलेलं नाही. नदी म्हणजे नदीचं स्वरूप त्या जमिनीला आलेलं आहे. आणि आज जर बघितलं सर, तर त्यांना म्हणजे त्यांचं जे खर्च झालेला आहे, बी बियाणे, खते, कीटकनाशके जे मारलं ते तर निघायचा विषयच नाही. पण त्यांना जर आज जर त्यांची जमीन सुधारायची म्हटली, त्यांनी 5 वर्ष जरी त्या शेतामध्ये माती टाकली, गाळ टाकला, तरी त्यांची जमीन ती पूर्ववत होऊ शकणार नाही.
आणि दगड झाडं एवढे आले की पोकल्यांना सुद्धा आलणार नाही शेतांमध्ये, एवढे झाडं आले.
किती खर्च येऊ शकतो तुम्हाला आता ह्या जमिनीला जाग्यावर आणायचं म्हणलं तर किती?
कमीत कमीत कमी एका शेतकऱ्याला 10 लाख रुपये खर्च येऊ शकतो. आता एकरी
एकरी
एकरी.
हां
हा, आता सांगा हे मटेरियल किती निघेल, हे मटेरियल कुठे टाकायचं आणि या नाल्यात मटेरियल कुठून आणायचं, हे प्रश्न खूप मोठा पडलेला आहे.
हां, म्हणजे काळी माती आणायची कुठून?
साहेब, आमचं बी आयुष्य निघून जाईल, आमच्या मुलांचं सुद्धा आयुष्य निघून जाईल, तरी पण आमच्याकडून ही जमीन तयार होऊ शकत नाही.
किती शेती आहे त्याच्यातलं किती नुकसान झालं आहे तुमचं सगळं? या काय काय पिकं होती?
पूर्ण नुकसान झालेले आहे सर. कपाशी होती, मका पण होती.
बर.
5 एकर मका बी गेले पूर्ण.
हां हां.
हो, आणि ते कापूस लायले 2 एकर ते बी गेली. आम्हाला असा पाहू नाही वाटतो तिथे. तुम्ही चालून बघून पाहून घ्या लागल तो.
किती?
कसे वाचणार आम्ही आता?
बरं, तुमचे काही पंचनामे वगैरे झाले तुमचे?
हा, झाला.
पंचनामा झाला. मदत आली का काही सरकारची?
काही नाही मदत आली अजून, काही नाही आली.
अजून मदत नाही आली. बरं.
जी आमची मनुदी नदी आहे त्या नदीला जर संरक्षण दोन्ही साईडनं संरक्षण भिंत जर आपण बांधली तर हे जे भविष्यात होणारं नुकसान आहे शेतकऱ्यांचं किंवा शासनाचं तर कमीत कमी ते 100% कमी होईल.
त्याचं जे मुख्य कारण असेल, जे धरण झालेलं आहे त्या धरणाचं जे मूळ पाणी आहे त्यांनी मूळ नदीत न सोडता त्यांनी इतर नाल्यामध्ये सोडले आणि नदीकाठचे कमीत कमी हजारो हेक्टर जमीन नापीक ज्या ठिकाणी होत आहे, याला जर कारणीभूत असेल तर पाटबंधारा विभाग यालाच कारणीभूत आहे सरजी. त्या पाटबंधाऱ्याचा जे चुकीचा जो प्रवाह काढला आहे तो मूळ नदी उतरवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय, तरीसुद्धा सरकार याकडे दुर्लक्ष करते. हिंमत खचून गेली, शेवटी आता आमच्याकडून होत नाही, आता शेवटी हीच आमची हे झालेली सर.
ह्याच्या आधी कधी गेलं होतं वाहून?
याच्या आधी 98 मध्ये डायरेक्ट पूर्ण नाला पडला होता असं, हे जसं काढून गेला तसं.
पूर्ण यात नाला तयार झाला होता.
हां, तुम्ही भरलं स्वतः ते?
स्वतः आम्ही स्वखर्चानं त्यावेळेस आम्हाला 1.75 लाख रुपये खर्च आला होता स्वस्ताच्या 98.
किती खर्च आला होता तेव्हा? 98मध्ये 1.75 लाख. बरं, आता
आता काय, आता तर काय मातीच नाही राहिली तिथं दाब्याचं बी म्हटलं तर. आता कोकल्यान सुद्धा आणून काहीच इथं उपयोगच नाही म्हणून. खाली बी अजून 4 एकर वावर असं असंच आहे.
सेम असंच झालं.
खाली बी 4 एकर वावर, तिकडून पलीकडून बी असंच होईल 2-3.
किती किती ठिबक टाकलेलं होतं याच्यात?
हे पूर्ण 14 एकर ठिबक, पूर्ण ठिबक 14 एकर पूर्ण वाहून गेलं.
14 एकर ठिबक होता पूर्ण, ते पण वाहून गेलं. तो वेगळा खर्च आहे.
तो वेगळा खर्च आहे.
बरं.
200 क्विंटल माल होईल.
पंचनामे झाले याचे? पंचनामे झाले?
हा, पंचनामे झाले.
याच्यात सगळं तुम्ही लिहून दिलं आहे? कपाशी किती गेली, ठिबक ठिबक किती
हा, त्यांना खरडून लिहिलंय ठिबक,
ठिबक वगैरे काही लिहिलेलं नाही सर
गेलं?
काहीच लिहिलेलं नाही सर.
त्याच्यात.
अच्छा, ते लिहिलेलं नाही.
नाही, ठिबक
नाही काहीच, फक्त नाव लिहून घेतले, फोटो काढून घेतले बस.
वा.
विहिरी पण लिहिलेलं नाही त्याच्यात अजून.
विहिरी बी लिहिले नाही, विहिरी बी बदलून जाईल.
किती किती विहिरी बुजल्या असतील तुमच्या
विहिरी कमीत कमी 30 ते 30 विहिरी बुडले गेलेले आहे.
30 विहिरी आहे
पूर्णतः
हा
पूर्ण
गाव शिवारातल्या या खटकाळ नदीकाठच्या?
हा हा हा, खटकाळ नदीच्या
खटका नाही.
संरक्षण भिंत, कारण संरक्षण भिंतशिवाय आमची शेती होणारच नाही साहेब.
शेतात.
हां,
दरवर्षी आम्हाला तेच आहे, कर्ज काढून तेच करणं आहे, कर्ज काढून तेच करणं आहे.
तेच तेच गमत आहे, कर्ज काढून तेच आहे आमचं.
पण काही आता त्याला विकून विकून विकावंच लागेल असं होईल आम्हाला. त्याचं 3 लाख 3 लाख रुपये कर्ज आहे,
बँकेचं किती कर्ज आहे तुमच्यावर?
बँकेचं 3 लाख रुपये आहे.
बरं,
पीक कर्ज. आणि पीकच राहिलं नाही, आता भरायचं कसं?
हा, पीक कर्ज. पीक कसं काय भरायला आम्ही?
कोणती नदी आहे ही?
ही मनुआई नदी आहे साहेब.
अच्छा.
फार खूप पाणी येतं त्याच्यानं.
हां.
घाटावरून येतं त्याची पाणी.
अच्छा, हे दरवर्षी पाणी येतं का याला?
हा,
दरवर्षी साहेब, दरवर्षीचं पण असं झालं, काही काही वर्षी एवढं तेवढं नुकसान झालं, आम्ही स्वतः केलं, पण आता एवढं झालं की उरलंच नाही काही, असं झालं साहेब आता.
दरवर्षी दरवर्षी येत तर आहे. हा, थोडाफार पडतो.
आता किती लोकांचं नुकसान झालं असेल तुमच्या गावातल्या?
400-500 लोकांचं नुकसान झालं सर, म्हणजे कमीत कमी 1000 एक एकर जमीन आमची खराब झाली सर.
1000 एकर पूर्ण
हां
आणि असे आमचे असे छोटे छोटे शेतकरी ना, त्यांचं आमचे समजा 10-15 लोकांचं डायरेक्ट काहीच राहिलेलं नाही.
असे. हां हां.
3-3 एकर 2-2 एकर जमिनी फक्त बाकीचे.
बाकीच्यांचं
हा सर, माझ्याजवळ 2 एकर जमीन आहे. 2 एकरमधून माझी दोन्हीची 2 एकर जमीन बाधित झाली. असे दगडं आले, झाडं आले. आता ते दगडे साहेब कुठे फेकायचे, झाडे साहेब कुठे आहे, पोकल्यांना सुद्धा हालत नाही. आता काय करायचं, ही परिस्थिती आमच्या पुढे आलेली आहे सर.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर विष्णू गवळी.
गोकुळ जगन गवळी.
तुमचं नाव काय?
गोकुळ जगन गवळी.
किती शेती तुमची अशीच तुमची शेती जी झाली आहे?
माझी 3 एकर, हा अशीच अवस्था झालेली सर.
अरे हं.
3 एकर क्षेत्र आहे माझं, पण आता तिच्यात काही उरलेलं नाही. आमचे काका आहे दिनकर फकीरा गवळी, त्यांचं सुद्धा 3 एकर तसंच झालेलं आहे. दिलीप तुकाराम गवळी त्यांचं सुद्धा 3 एकर तसंच झालेलं आहे.
हं.
आमचे गणेश ओंकार गवळी त्यांचं सुद्धा तसंच झालेलं आहे.
सोयगाव तालुक्यातल्या घोसला शिवारात आहे. घोसला शिवारातले सगळे शेतकरी आहेत.
घोसला.
दगडं येऊन पडलेत जमिनीत. 96 पासूनचा त्यांचा या जमिनी वाचवण्यासाठीचा लढा सुरू आहे. स्वतः त्या जमिनी थोड्या थोडक्या बिघडल्यानंतर त्या दुरुस्त करण्याचं काम त्यांनी स्वखर्चानं केलं आहे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की साधारणतः एक 50 एक लोक असे असतील की पूर्णतः त्यांची जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणजे त्यांचा आता पुढचा जगण्याचा जो प्रश्न आहे तो गंभीर आहे. पिकं घ्यायची तर जमीन पाहिजे आणि जमीनच नाही आहे. दिवाळीपूर्वी मदत मिळणार आहे, परंतु यांना मदत नेमकी कशी मिळणार आहे? यांची जमीन कधी दुरुस्त होणार आहे? यांची जमीन दुरुस्त झाल्यानंतर हे कधी वहीत त्या जमीनला करणार आहेत? आणि वहीत केली तर त्यांना कोणतं पीक नेमकं यावर्षी घेता येईल की पुढच्या वर्षी घेता येईल की त्याच्या पुढच्या वर्षी घेता येईल, कधी घेता येईल? मग तोपर्यंत त्यांचं जगणं हे कशावर अवलंबून असेल? काय नेमकं जगण्याचं साधन आहे तुमच्याकडे आता सध्या?
आमच्या जर जगण्यात साधन काहीच नाही, कारण जो लागलेला खर्च होता
चरितार्थ जर भागवायचा म्हणला तर तुम्हाला जमीन लागेल, कारण तुम्ही अनेक वर्षापासून जमिनी
जमीन लागेल
बरोबर.
करताय. मग ती जमीनच आता तुमच्या हातात राहिली नाही असं तुम्ही म्हणताय, तर मग करायचं कसं?
तर आमचा कसं भागणार?
म्हणजे आता एकरी 10 लाख रुपये जरी दिले
तरी त्या पूर्ण आहे.
तरी पुरवडत नाही.
तरी परवडत नाहीत.
आता करायचं काय बा, कारण रस्त्यावर येऊन गेलो साहेब, आम्ही भीक मागायची पाळी आज आमच्याजवळ आलेली आहे. जर यांनी सरकारने लवकरात लवकर दक्षता घेऊन आमच्या जमीन पूर्ववत करून द्यायचं आणि जे धरण झालेलं आहे त्या धरणाचं पाणी मुख्य नाल्यात वळावं, म्हणजे
किती
तरच आमचा
जेणेकरून
दिवसापासून पाऊस सुरू आहे हा?
मार्ग नाही.
हा कमीत कमी भरपूर दिवसांचा एक महिन्याच्या लगभग
एक महिना,
एक महिना
पाऊस
एक महिना झाला असेल.
झालेला एक पोळा पोळा.
हा.
एक महिन्यापासून पाऊस सुरू आहे. मुख्यमंत्र्यांना शेतकरी सांगतायत, पाऊस जेव्हा सुरू होता, पूर जेव्हा सुरू होता तेव्हा पाण्यातली पिकं वाहून जाणारी पिकं आपल्याला दिसत होती, परंतु आता जे उघडं पडलंय, खऱ्या अर्थानं नुकसान आता डोळ्यासमोर येतंय.